Ulka Uddhav Patwardhan Ulka's किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला जाड्या मेथीची पीठ पेरून भाजी करून दाखवणार आहे. तर त्या भाजीसाठी ही प्रथम एक जुडी भाजी चांगली धुवून चिरून घेतलेली आहे. त्यानंतर हा कांदा घेतला आहे, या 10-12 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि बाकी फोडणीचं साहित्य तेल तिखट मीठ ते दाखवते तुम्हाला नंतर. आता आधी आपण तेल तापत ठेवलं आहे तोपर्यंत ह्या लसणी ठेचून घेणार आहोत. लसूण ठेचून घेतली की त्याचा वास छान लागतो, त्याच्यामुळे मी प्रथम अशी जास्त नाही ठेचणार आहे, थोडीशी ठेचून घेणार आहे. तेल तापलं आहे का बघूया. तेल तापलेलं आहे. ही मोहरी अशी तडातडा उडत नाही, जाडी मोहरी. जिरं आपलं चांगलं तडतडलेलं आहे. आता ही पहिल्यांदा आपण लसूण टाकणार आहोत. ठेचून घेतलेली लसूण पहिल्यांदा टाकणार आहोत. जरा अशी परतून घेतली की त्यावर कांदा टाकणार आहे. या भाजीला थोडं तेल जास्त लागतं. कुठचीही भाजी पीठ करून करायची म्हटली की त्याला थोडं तेल जास्त लागतं, पण ह्या भाज्या आपण केव्हा तरीच करतो, त्याच्यामुळे एखाद्या वेळी तेल जास्त खायला काही हरकत नाही. आणि ह्या भाज्या काय आपण नेहमी करत नाही. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आपला कांदा बऱ्यापैकी बावलेला आहे. बावण्यासाठी म्हणून एक चिमूट मी मीठ टाकलं त्याच्यात, कलर चांगला येतो. आता आपण त्यामध्ये हळद घालूया, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, पचनासाठी म्हणून आपण हिंग घालतो. आणि मी लगेच लाल तिखटही टाकणार आहे. हे सगळीकडे व्यवस्थित लागतं. लाल तिखट जरा जास्त टाकते पण ते तिखट नाही आहे, कलर आहे फक्त त्याला. आता छान आपली भाजी अशी झालेली आहे. कांदा परतून झालेला आहे. त्यावर मीठही टाकून घेणार आहे आणि वरून हे भाजी टाकणार आहे.
हे सगळं परतून घेणार आहे. पीठसुद्धा आधी टाकून घेतलं तरी चालतं, माहीत व्यवस्थित भाजलं जातं. मी आज तुम्हाला तशी दाखवते भाजी. आधीच पीठ भाजून घेते चांगलं तेलात, म्हणजे भाजी आपली आणखीन चांगली होते. नेहमी आपण भाजी परतून घेऊन मग पीठ घालतो. आज मी आधी घातलं आहे, म्हणजे ते तेलावर आपलं पीठ चांगलं भाजलं जाईल, खमंग खमंग वास येईल त्याला. हे बघा, चांगलं तेलावर भाजलं जाईल. आणि आता मी वर भाजी टाकणार आहे. साहित्य आपलं जवळजवळ सगळं घालून झालेलं आहे. आज तुम्हाला प्रकार वेगळा दाखवला आहे जरा नेहमीपेक्षा. आपलं हे छान खमंग पीठ भाजून झालेलं आहे. आता त्यावर आपण भाजी टाकणार आहोत. भाजी टाकून 1 मिनिट झाकण ठेवणार आहे, म्हणजे पीठ आपलं चांगलं खमंग. ही भाजी मात्र बारीक चिरून घ्यायची, कारण त्यात बारीक बारीक देठं असतात, त्याच्यामुळे ती व्यवस्थित शिजली पाहिजे. 2 मिनटं मी पाणी ठेवून असंच ठेवणार आहे. भाजी परतून घेऊया. छानपैकी अशी मी परतून घेते. बघा, आता अशी आपली भाजी परतून झालेली. आता आपण वर झाकण ठेवणार आहोत, चांगली वाफवून काढणार आहोत. भाजी झालेली आहे, आता आपण वर नारळ टाकून ठेवूया. खूप सुंदर भाजी लागते ही, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही छान लागते. अजून ती मोकळी होईल, जशी शिजेल तशी मोकळी होईल. फक्त ती तळात थोडी मग लागते, पण तीसुद्धा छान लागते लागलेली भाजी, कारण कितीही जरी तेल घातलं तरी थोडी ती तळात लागते. पण ही भाजी खूप सुंदर लागते. अशी आपली ही भाजी झालेली आहे. 2 मिनिटांनी आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया. बघा, आपली भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. अजून ती जशी जशी गार होईल तशी तशी ती मोकळी होत जाईल.
मोकळी भाजी म्हणतात त्याला. तर आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढूया. अशी ही आपली मेथीची पीठ पेरून भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता ही भाजी भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही छान लागते आणि अत्यंत रुचकर अशी लागते, कारण त्याच्यात बेसन वगैरे घातलेलं आहे आणि चांगली खमंग परतलेली असल्यामुळे ही भाजी खूप छान लागते. आता सीझन आहे, नक्की सगळ्यांनी करून बघा, करा आणि मला कमेंट बॉक्समध्येही कळवा कशी लागते ती. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.